हे
काकडी,
हे
आईस्क्रीम,
दही आहे, दही काय आहे?
दही,
पण हे दिसतंय कसं आईस्क्रीम सारखं. हे काय आहे?
वडा, वडा,
वरण आहे, वरण.
वरण,
आणि हा
खिचडी भात,
खिचडी भात. आणि ही भाजी कशाची आहे?
मेथी, मेथी,
आणि ही भाजी आणि हा.
बटाट्याची, चपाती,
कशापासून बनवतात?
पीठ,
पण कुठलं धान्य आहे?
गहू,
हा, गव्हापासून चपाती बनवतो ना आपण. हा, ही काकडी. आता ह्यातला पदार्थ तुला कुठला आवडतो? बटाटा. तुला?
मेथी,
मेथी. तुला? काकडी. भाज्यांमध्ये भात, वरण, डाळ आवडते. तुला काय आवडतं शिवांश? तुला काय आवडतं भाज्यांमध्ये? काय आवडतं? बटाटा, मेथी.
मेथी,
मेथी. तुला काय आवडतात पदार्थ सांगा. भात. आता हे वरण आहे, कशापासून बनवतात? कुठली डाळ? दोन्ही पण. हे दोन्ही मिक्स डाळीचं वरण आहे, तूर डाळ आणि मूग डाळ. हे दही कशापासून बनवतात? हा, ही काकडी. काकडीचा कलर कुठला आहे?
हिरवा, हिरवा,
आणि मेथीचा? बटाटा कसा आहे?
पिवळा,
आणि भाताचा मिक्स आहे, मसाले भात आहे, त्यात मसाला पण आहे, हळद पण आहे. आणि हे दूध पांढरच आहे. मग हा दह्याचा आणि दुधाचा कलर एकच आहे ना? आणि यात आता डबल कलर कुठला दिसतोय तुम्हाला? आणि अजून कुठला आहे मिक्स कलर? नाव सांगा, नाव.
डाळ,
डाळ आणि बटाटा आहे. मग ह्याच्यात वेगळा पदार्थ कुठला दिसतोय तुम्हाला? मेथी. आणि अजून एक वेगळा आहे, पाहते ना वेगळा आहे का नाही?
हो हो.
मग किती कलर वेगळे आहेत त्यात? हा, आणि मग आता बटाटा आणि हळद, वरण दोन मिक्स कलर आहेत. जेवण करताना घरी कसं करता?
ताटात काय काय घेता वाढून?
चपाती, भाजी, भात, बटाटा, काकडी, डाळ, डाळ, मेथी, मेथी.
हा. शिवांश, तुला दूध आवडतं ना?
हा.
पितो दररोज घरी?
हो.
कधी पितो? संध्याकाळी पितो ना झोपताना? ह्यातलं काय काय खातो तू? हम्म, अजून घरी काय जेवतो सांग की, सांग.
मेथी, बटाटा, वरण, दही, काकडी, चपाती.
हा. हा. हम्म, हा. हा. हा.